मनसे अध्यक्ष Raj Thackeray नवरात्रोत्सवानंतर Kokan दौऱ्यावर जाणार आहेत आणि दौऱ्यामध्ये Raj Thackeray रत्नागिरीत मनसेच्या नव्या चेहऱ्याची घोषणा करतील. वैभव खेडेकर यांच्या हकालपट्टीनंतर रत्नागिरीतील मनसेचा नवा चेहरा कोण असणार याची उत्सुकता आता निर्माण झाली आहे.
नवरात्रोत्सवानंतर Raj Thackeray कोकणचा दौरा करणार. मनसेचा कोकणातला नवा शिलेदार निवडणार. मनसेचा कोकणातला सेनापती कोण असणार? कोकणात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची धुरा गेल्या अनेक वर्षांपासून वैभव खेडेकर यांच्यावर होती. राज ठाकरेंनी वैभव खेडेकरांना कोकणात नेतृत्व दिलं, शिवाय वेळोवेळी त्यांना निवडणुका लढण्याची संधीही दिली. पण गेल्या काही दिवसांपासून वैभव खेडेकर मनसेत अस्वस्थ होते. पक्षाच्याही हे लक्षात आलं होतं. त्यामुळेच वैभव खेडेकर यांनी मनसेला रामराम करण्याआधीच राज ठाकरेंनी खेडेकर यांची हकालपट्टी केली. आता वैभव खेडेकर यांच्यानंतर मनसेचा कोकणातला चेहरा कोण अशी चर्चा रंगली आहे. राज ठाकरेंनी शिवतीर्थवर कोकणातल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत कोकणातल्या मनसेच्या रणनीतीवर चर्चा झाली. वैभव खेडेकर जरी मनसेतून गेले असले तरी त्यानं पक्ष संघटनेवर कोणताही फरक पडला नसल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली.
तो मुळात नेतृत्व रत्नागिरीचं सगळं शाबूत आहे. जे काय नेतृत्व रत्नागिरीतून हद्दपार साहेबांनी केलेलं आहे त्यांच्या आदेशाने, त्याचा तसा काही फारसा फरक रत्नागिरीच्या कुठल्याही तालुक्यावर नाही आहे. सगळे तालुका अध्यक्ष, सगळे वरिष्ठ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि येणाऱ्या सर्वच निवडणुका पुढील या ताकदीने आणि व्यवस्थित प्लॅनिंग करून लढायच्या आहेत. अगदी बूथ लेवलला काम करून त्या निवडणुका जिंकायच्या आहेत, यासाठी साहेबांनी मोलाचं मार्गदर्शन दिलेलं आहे आणि अख्ख्या जिल्ह्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही राजसाहेबांच्या सोबत आहोत आणि कायम राहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं सांगेन की हा जो पाठीमागे हा सगळा जो जनसमुदाय आहे, हे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रत्नागिरी जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत. त्याच्यामुळे जे निष्ठावंत आहेत ते सगळेच राहिले. ज्यांना पक्षाने बाहेर काढले आहेत त्यांच्यामुळे काही परिणाम पक्षावर झालेला नाही. पक्ष शाबूत आहे आणि पक्ष पूर्ण जोमाने रत्नागिरीत काम करतोय.
राज ठाकरेंनी कोकणातल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. शिवाय मनसैनिकांचं म्हणणंही ऐकून घेतलं. आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची तयारी म्हणून बूथ लेव्हलवर काम करण्याचे आदेश राज ठाकरेंनी दिले. नवरात्रोत्सवानंतर कोकणात Raj Thackeray दौरा करणार असल्याचं देखील मनसेकडून सांगण्यात आलंय.
लवकरच त्या नेमणुका करतील असं साहेबांनी सांगितलेलं आहे. लवकरच ते नाव जाहीर होईल.
पुढची बैठक कधी असते?
आहे, साहेबांकडे काही नावं असतील, साहेबांनी सांगितलंय की त्याच्यावर साहेब बघतील, त्यांच्याशी बोलून आणि साहेब ठरवतील की कोणाला संधी.
पुढची बैठक कधी असेल? पुढची बैठक वगैरे काही सांगितलं?
पुढची बैठक लवकर नवरात्रानंतर साहेब आम्हाला वेळ देणार आहेत आणि त्यावेळेला मग साहेब पुढच्या गोष्टी आम्हाला मार्गदर्शन देतील. कोणाला काय बोलायचं यासाठी बोलवलं होतं. ज्यांना ज्यांना त्यांचं म्हणणं होतं प्रत्येकाने मांडलेलं आहे. सगळे साहेबांच्या सोबत आहेत आणि मार्गदर्शन जसं निवडणुकांसाठी आता आपल्याला बूथ लेवलपर्यंत खालपर्यंत आपले प्रतिनिधी नेमून आपल्याला त्या लेवलला काम करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्या संपर्कात आणून येणाऱ्या निवडणुका जिंकायच्या आहेत, या संदर्भातलं मार्गदर्शन दिलेलं आहे.
वैभव खेडेकर यांच्या मनसेतून हकालपट्टीमुळे पक्ष संघटनेवर कोणताही परिणाम झाला नाही यासाठी मनसेनं आतापासूनच तटबंदी करायला सुरुवात केली आहे. वैभव खेडेकरांनी मनसेच्या हालचालींवर मौन बाळगलंय. भाजप प्रवेशानंतरच ते यावर बोलणार असल्याचं त्यांनी सांगितलं. Raj Thackeray आता मनसेचा कोकणातला कॅप्टन कोण निवडणार याकडे आता सर्व मनसैनिकांचं लक्ष लागलंय. मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.